गफूर दादा होते स्वर्गीयवासी जसे त्यांनी जसा विश्वासाने शेतकऱ्यांना बैल दिले घेतले तसेच त्यांचे बंधू आमचे मोठे बंधू लहान बंधू मी प्रत्येक येणाऱ्यांना त्यांना सांगतो की जसे दादांचं नाव चाललं तसं तुमचंही नाव चालो हीच मी परमेश्वराला प्रार्थना.
बरोबर. बरोबर. हो. हो. बरोबर. बरोबर. दादा नमस्कार हे दोन दिले गेले सकाळी आपण अं, दोन जोड्या मुकरदमला दिलेत हा, हे बी मुकरदमला दिलेत कसा व्यवहार झालेला आहे याचा पंच्याहत्तर हजारला व्यवहार
नमस्कार हे बी दोन दिले अजून हो हो हे बी मुकरदमला दिले हो हे पंच पंच्याहत्तर दिले इथंच घेतले होते आपण त्र्याहत्तर हजारला दोन हजार रुपये देऊन टाकले भरपूर झालं.
दोन हजार ना व्यवहार दिले आपण बाजारातूनच घेतले आणि देऊन टाकले आपण बरं बाजार कसा होता मग आजचा बाजार चांगला आहे बरोबर आप बरोबर.
हो इथे तिथे देऊन टाकले दोन हजार रुपये भेटला चांगला बाजार होता आपला विशेष कायम चांगला बाजार राहतो शेतकरी बिचारे आपल्या नावावर येता घेऊन जाता तुमच्या चॅनल थ्रू बी बरेच गिरे घेता ते बी बैल घेऊन जाता आपल्या इथं फसवणूक होत नाही आपण मन मोकळे देऊन देतो बैल
हो. बरोबर. बरोबर. हो हो बरोबर आपली जापी गावामध्ये पण दावा नसते शेतकरी बांधव कधी पण आला तरी जोड्या भेटणार आहेत
हो हो घरी. कायम बैल राहता हो कधी बी आले ते अं, जोड्या भेटणार आहे तुम्हाला ते करतात होते हो हो.
बरोबर हे दाताला कसे होते दोघे मग दातालाही करदात होते संपूर्ण कामाला चालू होते आणि टायर गाडीला पण चालू होते
चांगलं आपला आपल्याला परमेश्वराने भरपूर दिलं बैल चांगले आणतो आपण दोन हजार रुपये भेटला जोडीच्या मागे भरपूर होता आपल्याला आपण देऊन टाकतो आपल्या नावावर गिऱ्हाईक येतं आपल्या नावावर गिऱ्हाईक वापस जात नाही गिऱ्हाईक आपल्या नावाखाली येतं आपण पहिले त्यांना देऊन टाकतो नाराज नाराज करत नाही
बरोबर. हो हो. बरोबर. शंभर टक्के बरोबर हो. देऊन टाकतो जसा तुमच्या वडिलांचा व्यवहार होता तसा तुम्ही व्यवहार करतात बाजारामध्ये
हो हो हो. त्यांचा व्यवहार म्हणजे एकदम निराळा होता आणि त्यांच्या व्यवहारामुळेच आमचे व्यवहार चालू राहिले आमचे कारण की आम्ही बी
हो व्यवहार चालू आहे तुमचा बरेच शेतकरी बांधव अजून पण त्यांच्या नावावर या ठिकाणी येत आहेत
आम्ही म- आमचे वडील ज्या गेल्यानंतर आम्ही पण तसंच टिकवलं आम्ही लोकांशी संपर्क तसाच ठेवला आणि लोकांशी चांगलं वागलो चांगलं व्यवहार पण चांगले केले आम्ही त्याच्यामुळे आमचा व्यापार चांगला चालला आहे या वर्षीचा सीझन आहे आता फक्त दोन बाजार राहिलेले आहे.
ब बरोबर हो हो चांगलं वागलो. बरोबर चालू आहे. हो हो
एवढा बाजार आणि एक पुढचा बाजार मग आमचा बी पूर्णविराम जाणार आहे आता याला धंद्याला त्याचा काही विषय नाही आहे.
बरोबर. हो. बरोबर.
आणि आपला सीझन पण चांगला निघाला लोक पण चांगले भेटले आपल्याला बैल पण आपण लोकांना चांगले दिले त्याच्यामुळे लोक आपल्याकडे धावून आले याचं सांगायचं तात्पर्य असं आहे बाबा जिथं भरोसा राहिला तिथं गिराकला काही अडचण राहत नाही
बरोबर. बरोबर धावून आलेले हो हो तिथं लोक येतात. बरोबर हो हो
टार्गेट पूर्ण झालं आगे दादा
टार्गेट म्हणजे आमच्या समजा जवळपास सातशे बैलांचं टार्गेट पूर्ण झालं
सातशे
पूर्ण झालेलं
सातशे बैल ऐकले आपण
बैलांचा टार्गेट आहे बरोबर
आजच्या पहिले
सगळं हो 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 हो.
कसं आहे नाव चांगलं राहिलं व्यवहार चांगला राहता शेतकरी बांधव पूर्ण बाजार फिरून आपल्याकडे येतो
काही आमच्या वडिलांच्या नावावर बैल गेले
असं आहे ते
शंभर टक्के बरोबर.
काही आमच्या नावावर गेले काही तुमच्यासारखे दोस्त काही मित्रपरिवार त्यांच्या थ्रू बाकीचे बैल गेले पण बैल चांगले सातशे बैलांचा टार्गेट अजूनपर्यंत लागलेला आहे परमेश्वर असंच चालू देव सगळ्यांचं असेच
हो हो बैला गेलेत. पूर्ण केलेलं आपण. बरोबर हो
गॅरंटी पण माल
परमेश्वराकडे प्रार्थना करतो अल्लाकडे प्रार्थना करतो.
आणि तुमच्याकडे कसं राहतं शेठ तुमच्याकडे व्यवहार बी चांगले राहतात तुमच्याकडे कसं राहतं माहिती का उधार पण बैलजोड्या देतात तुम्ही
हो हो. हो. उदार बैल देतो आणि असे लोक राहिल्यानंतर संतोष भाऊ झाले हे भाऊ झाले किंवा हे भाऊ झाले अशा लोकांनी कधी बोलून सांगून दिलं का बैल देऊन टाका तर आम्ही एक रुपया न मागता बैल देऊन टाकतो असे लोकांचे आपले साथ आहे आपल्याला त्याच्यामुळे व्यापार चालू आहे आता हे आमचे काका आहे माणिक काका म्हणून माणिक काका म्हणून यांचं नाव आहे उडाण्याचे आमचे दादांचे एकदम क्लोज मित्र आहे त्यांच्या
हो बरोबर हो. बरोबर तर शंभर टक्के देऊन टाक. बरोबर विश्वास एक मोठा असतो. बर बरोबर हो हो बरोबर
मित्र आहे.
आशा त्यांच्या आज बी आपल्या डोक्यावर राहते समजून चला.
शंभर टक्के.
आणि हमेशा राहणार आहे त्यांचं आपण अभिनंदन करायला पाहिजे काकांचं
बरोबर. बरोबर तर जसा दादा आणि त्यांचा व्यवहार होता मार्केटमध्ये तसा यांचा व्यवहार कसा आहे आता
ज्याला म्हणावं तो चांगला आहे. ज्याला चांगला म्हणतात ना तसा एकदम चांगला व्यवहार एक पहिल्यापासून पहिल्यापासून कधीच नाही नाही
व्यवहार एक नंबर आहे. हो. व्यवहार चांगला आहे जसा दादा आणि त्यांचा व्यवहार होता मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना कधी नाराज केला नाही आणि इमानदारीचा व्यवहार केलेला
अनिल
खोटं नाटक कधी
आहे बरोबर इमानदारीचा
मामा दोन मिनिटं
खोटं नाटक कधी व्यवहार करत नाही एकदम व्यवहार चांगला पहिल्यापासून आम्ही तर जवळपास
व्यवहार केला म्हणून यांचा व्यवहारही चांगला आहे बरोबर किती वर्षापासून संपर्कामध्ये तुम्ही काम चांगलं आहे यांचं आलं बरोबर म्हणून शेतकरी बरोबर.
काम चांगलं आहे बा आणि बैल टिकत नाही मार्केटमध्ये आले की बैल खपाखपी करून जातात त्यांची.
त्यांच्या वडिलांपासून एकदम आपण त्यांच्या संग व्यवहार एकदम क्लिअर आहे बुवा असा एकदम चांगले भाऊ बी चांगले भरपूर बैल घेतली हा पहिल्यापासून हा एकदम आहे
बरोबर. हो हो. आतापर्यंत तुम्ही यांच्याकडून किती बैलजोड्या खरेदी केलेल्या आहेत मग? पहिलेपासून आपला व्यवहार यांच्याकडून आहे
हे बी जोडी त्यांनी दिल्या
पोरं चांगली ही बी
हे पण जोडी दिली त्यांनी आता बरोबर बरोबर
हा त्यांनी दिले चार बैल विकले त्यांनी
चार बैल
काय सांगणार तुम्ही येणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगणार
एकदम चांगले बैल राहत भाऊ त्यांच्याकडे मार्केनी बशेनी काही नाही असं
बरोबर.
जसे
एकदम असं एकदम हा उदार एकदम खात्रीच आहे बुवा असं काहीच नाही तक्रार नाही त्यांचीवाली काही त्यांच्याकडे बरोबर.
व्यवहार हा उदार व्यवहार आहे इमानदारीचा व्यवहार आहे एकदम शेतकरी बांधवांना काही प्रॉब्लेम आला तरी ते बैल बदला करून देतात म्हणून शेतकरी बांधव यांच्याकडे आवर्जून येतात बरोबर
हे भाऊचे का दोन शब्द
जे काही गफूर दादा होते स्वर्गीयवासी जसे त्यांनी जसा विश्वासाने शेतकऱ्यांना बैल दिले घेतले तसेच त्यांचे बंधू आमचे मोठे बंधू लहान बंधू मी प्रत्येक येणाऱ्यांना त्यांना सांगतो की जसे दादांचं नाव चाललं तसं तुमचंही नाव चालो हीच मी परमेश्वराला प्रार्थना करतो मी पण त्यांच्यापासून दोन तीन जोड्या घेतल्या पण असं एकही जोडीला काही हे झालं नाही मग आता नैसर्गिक काही हानी असली किंवा काही असली त्याच्यातून मात करत तेही त्या गोष्टीला सॉल्व म्हणजे त्यांचा विषय असा असतो की बैल आता त्यांच्याही घरचे नसतात काही वेळेस काही कारणास्तव बैल होतो तर लगेच बदलवून देतात.
तर काय बरोबर. बरोबर. हो. हो. बरोबर. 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 हो. झालं नाही आहे बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. बदलावून देतात म्हणजे
त्यांचा विषय असा की त्यांची स्वतः गाडी बांधावर आणून शेतकऱ्यांना बदलवून देणं हे एक त्यांचं विशेष आहे म्हणून त्यांचे खूप आभार आहे माझी एक विनंती जसं दादांचं नाव निघतंय तसं त्यांनी आतापर्यंत हा जो व्यवहार आहे आजपर्यंत झाला तसा हा टिकवून द्यावा ही माझी विनंती आहे त्यांना.
बदलावून देतात. बरोबर. बरोबर. हो हो. बरोबर. बरोबर. बरोबर तर तुम्ही येणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगणार यांच्याकडे
धन्यवाद भाऊचं पण धन्यवाद
मी येणाऱ्या शेतकरी बांधवांना एकच सांगणार आहे ज्या शेतकऱ्यांनी एक जोडी दोन जोडी जशी बदलवली खात्रीशीर यांच्याकडून एक वेळेस जोडी घेऊन पहा मग अनुभवा आम्ही कितीही काही सांगितलं तरी शेतकऱ्यांना एखाद्याला विश्वास बसत नाही पण स्वतः प्रत्यक्ष अनुभव घ्या शेतकरी राजाला
हा हा. बरोबर. खरी बात आहे. बरोबर. खरी बात आहे. बरोबर.
भाऊच्याने आपली ओळख नाही तरी उधार बैल दिले ते भावाला
तरी मला उदार
उदार बैल दिलेले
मग
बैल दिले
आहेत.
त्यापासून कस्टमर आपल्यापाशी राहते भावाचे.
अखिल तू मोबाईल पकडले दोन मिनिटं
बरोबर तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी
मी दर मंगळवारी एखादी जोडी तरी शेतकऱ्याला घेऊन देतो किंवा मी
विकी दादा मोबाईल दे
बरोबर.
स्वतःही घेतो.
विकी दादा मोबाईल दे अखिल करे चला विकी दादांचं पण अभिनंदन करायला पाहिजे आपण व्हिडिओ खाल्ल्याबद्दल अभिनंदन विकी दादांचं एकदम
खरी बात आहे बरोबर तर शेतकरी बांधवांनो पाच वर्षापासून यांची व्हिडिओ बनवतो मी जेव्हा दादा होते तेव्हा पण मी यांची व्हिडिओ बनवले आणि तर मित्रांनो यांचा व्यवहार मार्केटमध्ये एवढं छान व्यवहार आहे मित्रांनो आतापर्यंत पाच वर्षापासून व्हिडिओ बनवते आतापर्यंत मला अशी वाईट कमेंट आली नाही बरेच व्यापाऱ्यांची व्हिडिओ बनवतो वाईट कमेंट येतात पण यांची आतापर्यंत पाच वर्षापासून चॅनलला एकही वाईट कमेंट आली नाही कारण मित्रांनो व्यवहार आणि इमानदारी जसा दादा त्यांचा व्यवहार होता जशी इमानदारी होती जसं नाव होतं मार्केटमध्ये तसं नाव आता पुढे घेऊन चाललेले आहेत मित्रांनो आणि परमेश्वराच्या कृपेने दादा हे आपल्याला इथं राहिले नाही जगामध्ये कारण चांगले लोक राहत नाही मित्रांनो वाईट लोकांना बरोबर.
ते राहायला पाहिजे होते चांगले दिवस होते आता
तर कोणालाही जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपण जमील दादा किंवा अखिल दादा यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. तर आवर्जून या बाजारामध्ये आणि जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. तर जमील दादा धन्यवाद. दोन शब्द बोलायला लावले मला म्हणून.
तुमचं पण अभिनंदन अभिनंदन विकी दादा तुमच्या तुमची साथ अशी कायम राहायला पाहिजे अशी अशी मी अपेक्षा करतो
शंभर टक्के. आणि आपण चांगल्या लोकांची साथ देतो मित्रांनो. चांगल्या लोकांचेच व्हिडिओ बनवतो. कारण आपलं चॅनल हे शेतकरी बांधवांचं चॅनल आहे चांगल्या लोकांचं चॅनल आपलं हे.
हे विकी दादा म्हणजे आमच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे व्यक्तिमत्व एकदम चांगलं व्यक्तिमत्व आहे त्यांचं
शंभर टक्के. आम्हाला पण माहीत नव्हतं की दादा चालले जातील. मी स्वतः हॉस्पिटलला मध्ये गेलो होतो मित्रांनो.
आम्हाला हॉस्पिटलला होते विकी दादा
ते एवढं खराब वाटलं मला. म्हणजे चांगले माणूस या जगामध्ये राहत नाही. आणि दादा त्यांचा व्यवहार खूप भारी होते. दादा ते की अजून पण दादा त्यांच्या नावावर या ठिकाणी एवढी शेतकरी बांधव येतात. आणि ते विचारतात की दादा कुठे? त्यांना अजून पण माहिती नाही मित्रांनो. म्हणजे मी स्वतः दादा त्यांना वाटला गेलो तर पूर्ण आपला हिंदू समाज होता मित्रांनो. पूर्ण आजूबाजूचे खेडे पाडे एवढी गर्दी होती ना तर विचारू नका तुम्ही. कारण मित्रांनो व्यवहार आणि इमानदारी आणि माणुसकी तर कोणतीही जाती धर्म त्यांनी वागला नाही मित्रांनो. शेतकरी बांधवांची चांगला आहेत आणि दोघी भाऊंनी पण आता व्यवहार चांगला करतात बाजारामध्ये.
तसे दोघं भाऊ सांभाळत आहे
ज्या शेतकरी बांधवांना जर जोडीमध्ये काही प्रॉब्लेम निघाला तर स्वतः सांगता की भाऊ माझी गाडी घेऊन जा आणि तुम्ही परत घेऊन या जोडी. काही प्रॉब्लेम नाही. म्हणून व्यवहार चांगला आहे. तर मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगतो की तुम्ही पण या जमील दादा अखिल दादा यांचा व्यवहार चांगला आहे आणि खरेदी करा जोड्या. जय जवान जय किसान.
अभिनंदन विकी दादा तुमचं बोलल्याबद्दल अभिनंदन मध्ये द्या समजून चला आमचे मामा आमचे मामा आहे.
धन्यवाद. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यांचं सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे आपण मनापासून विकी दादा
शंभर टक्के.
बरोबर व्यवहार करतात ते
बरोबर.
आणि तुमचे सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे विकी दादा तुमचं पण व्हिडिओ काढल्याबद्दल तुमचं सुद्धा अभिनंदन आहे आमच्याकडे
बरोबर शंभर टक्के. बरोबर.
मध्यस्थी राहिल्यावर ते पैसे घेऊन घेऊन येतात ते
हो हो हो.
शंभर टक्के. मध्यस्थी असल्यामुळे आणि आतापर्यंत अनिल शेडे यांनी भरपूर जोड्या यांना खरेदी करून दिलेल्या आहेत.
अरे बाप आजपर्यंत किती जोडे
शेवटचा
यांचा आणि यांच्या बी विश्वासा माध्यमातून यांच्या माध्यमातून शेतकरी बांधव यांच्याकडे पण येतात.
हो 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 मामांनी आपले वडील गेल्यानंतर बी मामांनी आपले साथ सोडले नाही
नेहमी नेहमी नेहमी
सोडले नाही खरी बात आहे.
याचा अर्थ असा होतो तर त्यांचा आमचा जिवाळा आहे
हो. बरोबर.
वडिलांचा ना आमचा संबंध होता नेहमी
आणि परंपरा ही चालूच राहणार आहे आणि असाच त्यांचा जिवाळा आमच्यामध्ये राहायला पाहिजे ही परमेश्वरकडे मी प्रार्थना करतो
बरोबर. खरी बात आहे. बरोबर.
बैल म्हशी त्यांच्याकडूनच घेतो आम्ही
माझे दोन शब्द संपवतो मामा बोल दोन शब्द.
चला.
दोघं पोरं चांगले आहे.
बरोबर.
दादाचे नाव चांगले कमावून राहिले फक्त याच्या पुढे तेच नाव काही बी करू दादाचे पाणीमध्ये टाको काय पण आज
बरोबर. बरोबर.
नाही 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 एकदम चांगले
चांगले आहे.
आता सध्या दादा त्यांचा व्यवहार जसा होता तसाच व्यवहार आता बी करतायत तेव्हा.
आज इज्जत आहे त्यांची नाही मार्केटमध्ये इज्जत आहे त्यांची
कायम
बरोबर.
इज्जत मध्ये अशी उपाती खोर नाही
खोटं नाटक करत नाही.
बरोबर.
आणि.